Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. इथं ईश्वरी शशांकला बांधत आहे बघा, इथं मी दाखवत आहे तुम्हाला. राखी पौर्णिमेचा हा व्हिडिओ आहे आणि यायला थोडासा लेट झाला, त्याबद्दल सॉरी. आणि एडिट करणं मला जमलं नाही, माझी तब्येत ठीक नव्हती काल त्यामुळे. आणि त्या दिवशी पण खूप वेळ झाला होता, त्याच्यामुळं मग आम्ही तिघींनी मिळून आम्ही आमच्या मोठ्या भावाला राखी बांधलेली आहे बघा, इथं तुम्हाला दिसत आहे मी. आणि त्यानंतर मी असं फोटोशूट, आम्ही सगळ्यांनी फोटोशूट काढलेलं होतं बघा. राखी पौर्णिमे दिवशी एवढं काम होतं की काहीच लक्षात येत नव्हतं आणि सगळ्याच्या तब्येती पण लक्षात येत नव्हत्या बघा. त्यानंतर मी असं फोटो काढला होता आणि त्या दिवशी काय आहे हे तुम्ही नक्की मला सांगा. माझ्या भावासोबत, मोठ्या भावासोबत मी आणि त्यानंतर माझी मोठी बहीण आणि छोट्या भावाला बांधत आहे राखी. आम्ही एक एक करून तिघींनी असं त्यांना ओवाळलेलं होतं आणि पूर्ण असा व्हिडिओ मी घेऊ शकले नाही. त्यामध्ये बघा, आम्ही सुपारी औक्षण करतो, तांदळाने औक्षण करतो, राखी बांधतो, पेढा चारतो. आमच्या लातूरमधले सुभाष हलवाईचे पेढे फार प्रसिद्ध आहेत. आणि त्यानंतर माझी छोटी बहीण बांधत आहे. हा सगळ्यात छोटा भाऊ आहे कुणाल, केदार पण म्हणतात त्याला. आणि मोठ्या भावाचं नाव काशीनाथ आहे आणि आम्ही त्याला आप्पा म्हणतो. आणि त्यानंतर मी पण करत आहे. मी असा लुक केलेला होता, आज सिल्कची साडी घेतली होती मी आणि कांचननी. महिला पण म्हणलं होतं पण मी विसरून गेलेली होती. आम्ही तिघींनी असा लुक करायचा ठरवला होता. आणि आम्ही कशा दिसत आहोत नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही अशा प्रकारे सगळेजण एकत्र येऊनच राखीचा कार्यक्रम आम्ही करतो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे साजरा करता तेही सांगा. त्यानंतर आम्ही त्याला औक्षण केलं, ओवाळलं, राखी बांधली. त्यानंतर आम्ही ती चौघांनी फोटो काढल्या. मोठा भाऊ बाहेर गेला होता, त्यानंतर उशिरा आम्ही फोटोशूट केलेलं. त्यानंतर बघा ईश्वरी आणि रोहन पण राखी बांधली. त्यानंतर लास्टला माझा बर्थडे सेलिब्रेशन त्याचा पूर्ण ब्लॉग सेंड केलेला आहे.
अरे
उभा टाका मग. तुम्ही केक खावा, ती उपवास आहे. शनिवार आहे म्हणून.
सॉरी. हा, इकडे बघा.
धरा.
छान लागायला का बेटा? अगं बाई. ॲक्शन करा.
नको आता.
ॲक्शन.
तोंडापाशी. जरा सरका की. हा हा.
आया लहानपणी चालली नव्हती, आता चाल.
हा, इकडे बघा, चला.
नाही, मला दिलता. नाही, तुम्हाला दिला. मी आता हातात ताट होतं.
लास्टला मी असे फोटो काढलेले आहेत बघा. आणि माझ्या भावाने राखीचाच असा, राखी पौर्णिमा होती म्हणून राखीचाच केक आणलेला होता. दुग्ध शर्करा योग झालेला होता. त्यानंतर सगळ्यांनी असं फोटो काढल्या होत्या. माझ्या राजानी लक्ष्मी पण नव्हती, सोनाक्षी नव्हती, त्यामुळं धन्यवाद.